जर तुमची इम्युनिटी कमी असेल आणि जर तुम्हाला एक्सरसाइज नंतर मसल रिकव्हरी हवी असेल, तर तुम्ही डाएटमध्ये दोन टेबल स्पून Pumpkin Seeds रोज इन्क्लूड केले पाहिजेत. ह्याच्यामध्ये झिंक हाय आहे आणि मॅग्नेशियम हाय आहे, ज्याच्यामुळे ते बेनिफिट्स तुम्हाला मिळतात. जर तुम्हाला दिवसभर थकवा जाणवत असेल तर असं होऊ शकतं की तुम्हाला Iron deficiency anaemia असेल. तर त्यावेळेला काय करायचं, आळीवची बी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्ही त्याचे लाडू बनवू शकता किंवा त्याची खीर बनवू शकता. अबाउट टू टेबल स्पून आळीवचे सीड्स दिवसभरात तुम्ही कन्झ्युम केलेच पाहिजेत, ज्याच्यामुळे Iron deficiency anaemia कमी व्हायला मदत होते आणि आपल्या शरीरातील आयर्नची मात्रा वाढायला लागते. जर तुम्हाला बॉडी एक्स होत असतील, म्हणजे अंग दुखत असेल दिवसभर, तर असं होऊ शकतं की तुम्हाला इन्फ्लमेशन आहे. मग इन्फ्लमेशनमुळे अनेक प्रॉब्लेम होऊ शकतात, जसं की P C O S होऊ शकतो, डायबिटीसचं ते एक कारण होऊ शकतं. तर हे कमी करण्यासाठी तुम्ही ओमेगा थ्री रिच फूड्स तुमच्या डाएटमध्ये यूज केले पाहिजेत. तर जवस जे आहे ते ओमेगा थ्री रिच आहे, हे गट लायनिंग इम्प्रूव्ह करायला पण मदत करतं. तर जर तुम्हाला इन्फ्लमेशनचा त्रास होत असेल, जर तुम्हाला P C O S किंवा डायबिटीज असेल किंवा जर तुमची गट हेल्थ पुअर असेल, तर दोन चमचे जवस तुम्ही तुमच्या डाएटमध्ये चटणी म्हणून खाऊ शकता, असंच रोस्ट करून घेऊ शकता किंवा स्मूदीजमध्ये किंवा सॅलडमध्ये घालून सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. जर तुम्हाला बॉडी हीटचा त्रास होत असेल आणि वारंवार जर तुम्हाला Acidity होत असेल तर ते कमी करण्यासाठी सब्जाचे जे सीड्स आहेत त्याचा उपयोग होतो. सब्जा पाण्यात भिजवायचा, कच्चा खायचा नाही. पाण्यात भिजवल्यानंतर त्याची हायड्रेशन क्वालिटी इम्प्रूव्ह होते. हे बॉडी कूलिंगसाठी मदत करतं, हे तुमची Acidity कमी करायला मदत करतं आणि डायजेशन पण इम्प्रूव्ह करायला हे मदत करू शकतं.